त्याला पेक्षा ठेवू नका नाही ते त्याला बोलतो कुठे गेलं रे काय बोलला तुला तो टिकला काय प्रॉब्लेम आहे टिकत लावायचा प्रॉब्लेम विषय हो टिक्याचा प्रॉब्लेम काय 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 त्याला सांगायचं ना जिथून जिथून आलाय तिथून कोणत्या गावच आहे तू नाही त्याला बाहेर यायला सांगा ना त्याला बाहेर यायला ना आम्ही लॉक लावू त्याला माफी वगैरे मागा नाही नाही आम्ही टाळ लावतो त्याला इथे बोलवा इकडे दाखवायचं नाही सर्व काटा बुसणार आमच्या बापाचं काय जात नाही इथं नुकसान होणार आमचं बोलवा तुम्ही इथे एका पण येऊन टाळ लावून टाकतात बघायचं तुम्हाला तर बघा हिंदू मुस्लिम तर सध्या काय त्याला कदाच हिंदू मुस्लिम सांगितलं हो हिंदू मुस्लिम त्याला बोललाय हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो हो मग त्याला समजलं पाहिजे ना फक्त इथच्या दिवसाला बोलतो टीका या नाही का त्याच्या बाबतच आहे तो आम्ही इथे बोलवा समोर त्याला इथून काफी मागा इथून अजून दिली ट्रान्सफर काय करायचं आम्ही आम्ही टीका लावला पाहू नाही माझा नंबर होता ना टीका लावला त्याला इथे बोलून वापर माफी मागण्यासाठी स्टोरला होता त्या स्टोरला घ्या मुला याच्यासोबत झालं परवा दुसऱ्या याच्या स्टोअर मध्ये कोणासोबत पण होऊ शकतो

कोणताही वाद विवाद इथे निर्माण करायचा नाहीये तो पोरगा आहे त्याचं वय पण कमी आहे त्याला डायरेक्ट तुम्ही ट्रान्सपोर्ट कायद्याने अशा लेबर लॉ मध्ये नाहीये की कोणत्या टीका लागून तुम्ही ट्रान्सपोर्ट देऊ शकता तू सांगतोस पण त्या बाबतीत इथलाच म्हणजे तुम्ही जाणून बुजून तेढ निर्माण करायचा प्रयत्न करताय काय इथे बाकीचे एवढे बागाचे एम्प्लॉई ट्रान्सपोर्ट पाहिजे इथे परत सर ट्रान्सफर इकडे परत करून घ्या सर यांना समज द्या आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या हा हा बघा आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये यांना एक वॉर्निंग लेटर इश्यू करा या मुलाला मुलाची ट्रान्सफर आहे ती करून घ्या आम्ही तुमच्याशी प्रेमाने बोलायला आलेलो तुम्ही जो अरोगेन्स दाखवून इथे गेलात ना असं नाही करायचं बॉडी लँग्वेज लगा आय एम सॉरी सर उगीच ना आम्हाला तुमच्या पोटावर नाही पाहिजे यायचा आम्हाला विषय आहे की कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे हिंदू मुस्लिमचा वाद निर्माण करू नका आणि वातावरण बिघडू नका